वेरुळ अजिंठा लेण्यांचा जो इतिहास आहे तो खरंच खूप इंटरेस्टिंग आणि रहस्यमय आहे.
हं.
ओके.
हं.
प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे त्यांचं मत आहे की ही जी कैलास मंदिर असेल कोणी बनवलं, माणसाने बनवलं का एलियन्सनी बनवलं किंवा काय, याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करत असताना तुमचा काय थॉट किंवा तुम्हाला याच्याबद्दलची काय माहिती मिळाली किंवा तुमचं काय मत आहे?
वैयक्तिक माझं असं म्हणणं आहे की अ, वेरूळ बराच म्हणजे अक्षरशः तिथं दोन म्हणजे दोन पिढ्या तर दोन तीन पिढ्या तिथं सहज म्हणजे जन्मल्या आणि तिथेच मेल्या काम करत करत.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे लहान मूल जन्मलंय, वडील तिथे छन्नी हातोडा घेऊन काम करतायत, ते मूल लहानाचं मोठं झालं आणि त्या मुलानं ते वडिलांकडून म्हणजे शिक शिकून घेतलं त्या गोष्टी आणि त्याने पण आयुष्यावर तेच केलं आणि अगदी सत्तर ऐंशी शंभरा वर्षी तो मुलगाही तो व्यक्ती तिथेच मेला तो. अशा कितीतरी पिढ्या येऊन गेलेल्या आहेत. एलियनचं वगैरे म्हणणं, एलियन वगैरे लोकांनी बनवलं असं म्हणणं म्हणजे ज्या आपल्या पूर्वजांनी जे भव्य दिव्य उभा करून ठेवले ना, तर त्यांच्या कामाचा कुठेतरी आपण अपमान करतोय एलियनचं नाव देऊन.
हम्म, हम्म.
मग ते वेगवेगळ्या थेरीज वगैरे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. अर्थातच ते माणसांनीच बांधलेलं आहे. ती कलाकुसर एवढी सुंदर आणि एवढी भव्य दिव्य आहे की आपण आत्ताच्या काळात आपण ते इमॅजिन नाही करू शकत की कसं तयार केलं असेल. तर जिथं आपल्याला अशक्य गोष्टी दिसतात, अतर्क्य गोष्टी दिसतात, तिथं आपण सुपर नॅचरल पॉवरचं काहीतरी आपण लेबल जोडतो.
बोल.